अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
यायला याच्या राणीच्या भांडी घासली नाही काय नाही, कुठे गेले काय माहिती निघून गेले ते गेले, पुरीला पण घेऊन गेले. भांडी काय त्याचा बाप घासायचा का? हा, तर मला भांडी घासायला लावल्या ती. यायला काय खरं नाही बाबा.
आला का संजय भांडी घासतोय काय संजय?
आंधळा आहे काय, दिसत नाही का भांडी घासतोय?
आणि राणी कुठे गेली रे?
मला काय माहिती, मला सांगितलं नाही काय नाही, कुठे गेले काय माहिती. गेले ते गेले, त्या बारक्या पोरीला बिघून गेले.
आला का पोरगी सुद्धा नाही का घरातला का? आणि कुशाल भांडी घासतोय का संजय?
मग काय झालं भांडी घासली मग काय झालं, आपल्या घरातलीच भांडी आहेत ना.
हा, अरे मी जेवता जेवता आलो का म्हणलं भांडी कोण घासतंय म्हणलं बघा आवाज
बरं झालं जेवता जेवता आला भांडी इथं आमच्या पुढं घासायला ठेवायला.
हे की माझं बी भांडा आता धुवून टाक एवढं.
काय डोकं बी आवट आहे काय?
अरे धुवला का?
हा, अरे घासता घासता नाके नळ आलंय.
ओला का संजय
आता तुम्ही घेऊन आला का परत? हा,
लय जोरात भांडी घासतोय केला का? हा
झालं का तुमचं?
हो
मग जावा, जेवला ना
हा जेवले आता जातो मी.
जावा गावात जावा जा.
हा दो दो भांडी दो अशी दो भांडी.
आपा लय
अरे दिवाळी आली का संजय, कुशाल बायको गेली का म्हण सांगतो यार.
लय डोकं कायचं नाही आपा, तुम्ही जावा तुम्ही. ते आता हे भांडी एवढी घरात नेऊन ठेवतो. काय खरं नाही भांडीचं, काय खरं नाही घासायला, काय अवघड आहे बाबा. बायका कशा घासतात त्यांची त्यांनाच माहिती.
चल बाई, लय दिवसातून ताईकडं आली आता मी. मला दोन रस्ते इथं, इकडं जायचं का इकडं? हा तर शेवट आहे, इकडं जाऊया. आता आनंदाचा धक्काच देते तिला. पण दाजींनी प्यायची सोडली असेल का नाही? जाऊ दे मरू का, तसंच बेवडं आहे काय माहिती. जाऊ दे, जाऊन आनंदाचा धक्काच देते आता तिला.
हो मॅडम, कुठले हो तुम्ही?
तुम्ही मला ओळखता का?
नाही हो.
मग कशाला बोलताय?
अहो म्हटलं आमच्या गावात तुम्ही पहिल्यांदाच नवीन आलाय म्हणून तुम्हाला विचारलं हो.
विचारलं होय?
हा.
बर बर बर.
तुम्ही मला ओळखता का मग?
अजिबातच नाही.
मग तरी पण विचारता अनोळखी माणसांना?
अहो तसं काय मी काय लग्नाचं मागणं घातलं व्हय तुम्हाला तवा?
आणि मग
विचारलं म्हणून काय झालं ह्याच्यात तवा?
बरं विचारा आता काय.
आपण तुम्हाला जायचंय कोणाच्यात?
ते संजय जगताप माहिती आहेत का? त्यांच्या घरी जायचंय.
हा मग त्याला काय अख्खं गाव ओळखतंय की.
होय काय?
हा मग आता काय सांगायचंय, ती जर पिलं तर नाही हा तर रस्ता पुरत नाही त्यांना, माणसं साईड देत्या साईड.
एवढं मोठं झालं होय आमच्या दाजी? हा म्हणजे पेण्यावर ओळखतात होय.
हा मग
अरे देवा. बरं जाऊ दे आता, दाजींनी एवढी ख्याती केली पण तरी सुद्धा जायचंय आता.
हा
मी नवीन पहिल्यांदाच आले ना आता घरी.
असं ह्याच्या आधी कधी आला नव्हता होय तुम्ही?
आले होते पण तेव्हा लहान होती लय.
अयो मग आता काय घर घर आता सगळं बदलल्यात व.
होय का?
हा हो मग काय द्या की बॅग.
मग तुम्ही दाखवताय मला घर?
अहो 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 तुम्हाला घर दाखवतो.
अहो थांबा की, दाखवा पण थांबा की.
ऐका हो मॅडम, अहो चालत की, अहो किती बोजा आहे तुम्ही. अहो सायकल अडकून तुम्हाला नेतो की. अहो या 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 या. अहो गावात नवीन आले हो तुम्ही.
येडेच आहेत बाबा या गावातली माणसं.
अहो खरंच नवीन आलाय. चला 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 पुढे चला, तुम्ही पुढे चला. अहो चला की पुढे, रस्ता आहे काय तुम्ही मॅडम? चला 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 चला. हा अहो असत्यात काहीतरी घरी असते.
चला घरी असतील ना ताई दाजी?
दाजीचं काय खरं आहे, दाजी चार गाव फिरत असते तिकडे तिकडे.
होय का?
हा मग काय.
बर बर.
तुमचं नाव काय सांगितलं नाही मॅडम मला?
माझं नाव मयुरी.
अयो किती भारी नाव आहे तुमचं, लय भारी नाव आहे.
काय म्हणला?
अहो ती काय झालं तुम्हाला डबल नेलं असतं पण माझ्या सायकलचा ब्रेक तुटलाय. अहो हा मग चालतंय चालतंय चालतंय.
नाही आपण चालत चाललोय की. हा चला चालत चला.
तुम्हाला सव शहरातली असती, तुम्ही गाडीने फिरणारी माणसं.
हो पण मला तरी माहिती गावाकडे चालायला लागतं ते.
अहो कसं असतं माहिती आहे का? अहो मॅडम सायकल लय माझी चांगली होती. अहो काय ब्रेक कसा तुटला तेच कळलं नाही.
होय का?
हा तुम्हाला डबल पुढे नाही तर माग बसावलं असतं तुम्हाला.
नको नको, चला चालतच चला.
बरं नाही ना पाय बी दुखायचं तुमचं काय?
नाही दुखायचं असं काय बघितलं तर दाजी मला लय मारतेल घरी गेल्यावर.
हे अहो लय भारी माणूस आहे तो.
ये कुठं ना मी
अरे काय करतोय संजय? ए संजय
दारू पितो काय करतो?
आला का खायला का दारू पितोय का संजयला का? किती बऱ्या तुला सांगितलेला का पिऊ नको दारू, पिऊ नको दारू. आणि ही काय असले? ए आणि ही काय आला का ही दारू
दारू आहे, दारू आहे.
बया
आमच्या मस्तकात नुसतं तो ही केलंच की रे. हा
फुकट आणले काय? फुकट आणले मग
अरे मग पैसे घालवले पण ही कशाला असलं तुला पाहिजे?
दाजी
कशाला फोडलं? हो का राणी आली, राणी आली.
अरे राणी नाही ती, थांबवाय तू. अचानकच कशी काय आली की?
दिवाळीला आले अहो.
काटे कसे
होय
हो
शर्टावर माझे
दिवाळीला आली होय अचानकच?
हा हो. ताई कुठे गेली?
आ ती बाहेर गेली या. येईल येईल बर का, येणार आहे ती, लवकरच येईल.
अरे
बरं का?
होय, मला सरप्राईज द्यायचं होतं तिला.
हो आता ती कसलं सरफराज आणि फसफरायचं असतं ग?
अहो त्या पाचत ती तुम्हाला नाही कळणार आता.
आयला आमच्या काळात नव्हतं गडी असलं सरफरायचं आणि फसफरायचं.
पण ती कधी येईल आता?
येईल एक अजून एक अर्ध्या तासाने येईल.
होय दाजी हो का तुम्हाला काय आणलं?
धरा.
अयो. हवा.
हा बघ, याला मिळून म्हणतात.
काय?
अरे ही फुलं आहेत, फुलं तुला काय दिसायचं कमी आहे काय?
हे होलं काय डोक्यात घालू का मी? मी म्हणलं चकना आणलाय मला
आला का
द्या
काय खायला.
प्रेमात घे.
इकडं चकना खायचे तुम्हाला.
बर जाऊ दे.
द्या.
होय रे पोरे, अं, तू कश काय अचानकच आलीस आणि कोणा बरं आलीस?
हा मी काय ह्यांच्या बरोबर आली.
कोणा बरं?
ठीक आहे.
शिरपतराव शिरपतराव.
हे हे ह्याच्या बरं आली होय.
हो.
अग ह्यो काय लय शियाना आहे का?
अहो पण आपण मला घर माहिती आहे का?
अरे हो, एखादा फोन करत ही नास का बरं आलीच होय? हे गावात सगळ्या गावाचा नास काय माणूस.
अहो,
अहो पाहुणे रावले तर राव चांगली किंमत द्या की राव. मग मग काय, अहो जर न- दुसऱ्याच्या घरी गेली असती तर.
अरे काय तुला किंमत देतो का? अरे आमचं आम्ही बघितलं असतं ती.
अहो मी होतो म्हणून शिरपतराव होतो म्हणून मी सायकल आणलं.
आहे का आपा?
बरोबर असू दे, जावा तुम्ही, जावा आता.
बर का, अं,
जा
हो जाऊ का हो?
हो जावा.
ऐका ना, माझा दोस्त आहे तो.
हो जाऊ का हो?
होय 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 जावा
हा जाऊ का?
ए
जावा.
आज जा की किती बरं जाऊ का जाऊ का कर.
ए नाईन्टी घेऊन ये आता.
हाय का बघितलं का?
दाजी असला असेल तर आवडणार नाही बरं का मला. आता ताई नाही तर मी पण जाते मग माघारी.
बघ.
अगं ऐका ना आपा, बरं झाले मयुरी आली.
हा आहे का नाही? आली का नाही?
ते हा, ते राणी नाही रे, ते चालत आपली.
म्हणजे
हा, ते आली आता मयुरी आपली राणी नाही आली तरी तिकडे जाऊ द्या, काय करायचं आपल्याला.
आलं का तिनं मन परपंच केला संजय तुझा, नाही तर तुझा परपंच झाला असता का रे?
उठाय बसाय येत आहे का?
हो, आणि तिला कुशाल मग तू जाऊन द्या गेली तर.
हो. मग काय, गेले तर गेले. बरं का, तुझी बहीण लय बेकार आहे.
बघितलं का पोरी?
कसं वाप व्हायचं माझ्या ताईचं?
काय का काय बाबा, लईच अवघड आहे.
हा, कसं व्हायचं म्हणजे?
ह्यांचं असंच चालू राहिलं तर कसं व्हायचं तिचं?
नाही नाही, ऐक ना, तू आली का?
आहे का नाही?
आली का नाही? आली का नाही तू?
आता दिसते ना पुढं
अहो, तुझी बहीण कुठे आहे?
आता तिला विचारतो का?
ती कामाला गेली ना, तुम्ही मला सांगा ताई कुठे आहे माझी.
अरे काय, आम्हाला न सांगता निघून गेले कुठं, तुम्हाला माहित आहे का? हा, मग काय करायचं आम्ही?
अरे तिला काय चहा चहा पाण्याचं पाणी बिनी काय आलं का अंगावर?
इकडं बसा जरा,
होय,
हे बघ तुला एका कान पडीत पाडी ना आता.
तोंडाचा सगळा बाका बाका वास येतो या.
होय नाही. ऐक ना,
तिला चहा पाण्याचं बघ.
थांबा एक मिनिट.
हा
अशी कुठं पण जाते न सांगता, मग आम्हाला टेन्शन येतं, मग आम्ही दारू पितोय.
असलं गुण उधळल्यावर कसे राहील ती?
बाबा
आणि तुमच्यासारखी नाही ती कुठं बी जात, कामानच कुठं तरी बाहेर गेली असत.
हा
थांब, ए शांत बस. ए, चहा पाण्याचं बघा की जरा.
म्हणजे मी बघू होय.
माझा मला मला कवा येतंय का? मी मला दारू जास्त झाले आज हो.
मग आता नाक डुलल्या का डुलकी चांगला म्हणजे.
बरं ऐका ना, तिला चहा पाणी बघा. जाऊ दे.
ए पोरे जाऊ दे, काय त्याच्या नादाला लागायचं ती. एकतर ह्यो का असा झालाय तो आपले चहा कर आणि पाणी पी. जाते घे घेऊन तुझे ती
बरं संसद करायला आले.
जा तू.
साखर आण तू, साखर हाय का घरात?
साखर घेऊन या.
मी आलो साखर घेऊन.
आणि त्याला गोड चहा गोड.
हा गोड पाजाची आण, तू असा डुलत राहा, तू राह डुलत.
जा तुम्ही जा मी आहे.
आपा येताना ताईला आणा.
हो हो.
लाडाची झाली ताई शाने.
तो काय तुला पप्पांना हजार रुपये दिलेत ना सकाळी, मग काम कोण करायचं मग?
दिलेत की. धुतो की जरा दोन मिनिटं थांबा की, विश्वास आहे का नाही?
अरे विश्वास आहे तुझ्या, पण तू आता दिवाळी तोंडावर आली, तो कवा धुवायचा वाहन?
सगळी वाहनं धुतो, वाटा धुतो, गुरं धुतो, सगळं धुतो तुमचं.
हा हे गाडी धु पहिली, मला जायचंय बाहेर.
धुतो की, धुतो की गाडी.
हा ते ट्रॅक्टर पण धु तिकडचा.
मग धुतो की जरा थांबा की जरा दम काढा की.
कधी धुणार आहेस तू?
धुतो राव सावकार.
हा किती वाजले बघ बरं आता.
ए तुक्या, अख्खं गाव फिरून फिरून कटाळू की माझ्या तोंडाला फेस आला.
काय आता तुला माहिती की तू क्या कुठं असतो, सावकाराच्या तिथंच पडी का.
अरे आनंदाची बातमी सांगाय आलोय तुला.
सांग की मग.
सुंजभाऊच्या घरी मेहुणी आली, आले भारी पाहुणी नाही का?
माझं लग्न नाही मग संजू भाऊचं पाय धरतो की जाऊन मी.
संजूभाऊ हात पाय मोडून ठेवल ते वहिनी तुला साधी नाही ती.
ए तुला नाही काम तू जा, त्याला काम ठेवल्यात मी.
हस हे की असे सावकाराच्या पोरांना कसं काय सांगायचं?
ओ सावकार, तुम्हाला काय कळतं का आमचं लग्नाचं बघा की आधी राव.
अरे गाड्या धुवायचं बघ आधी तू.
गाड्या परत धुतो आधी लग्नाचं बघू.
हे गावाला चालली मी चाललो या, काय बघ तुला यायचं असेल तर.
थांब मला बी येऊ दे की मग. ओ सावकार परत आलो.
हा चल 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 चल.
अरे गाड्या काय आमच्या फादरला सांगितलं होतं गाड पैसे देऊ नका आधीच. हा ह्यांना पैसे देऊन ठेवलं, वाहनं त्याची राहिले ते आता कोण धुवायचं? तर मलाच करावं लागेल सगळं. हे.
बरं झालं तुला तिथनं आणलं ते.
आता सावकार एक तर कमी पैसे देतो, लय चिकाटायचं आपण चिंगळ्या धरतो, अख्खी काम करायला लावतो तुला का.
अला का सावकर सावकर तुला माहित नाही बरं कशी असतात तीच.
गावाचा अख्ख याच खातोय का.
हा मग बर तू का सुंजबाच्या घरी पाहुणी आली या मुंबईची.
आता मागा सांगत होता की मला तू.
अरे लय देखणे, अरे दोन तीन दिवसात जाणार आहे म्हणून.
मग काय जायचं का त्याच्याकडे आपण संजू भाऊकड पाया पडू की त्याच्या.
येडाय का काय लागा ती सुंजबाची वय वय उलट टांगल तुला.
आणि कशा आणली तू?
अरे काय चाललंय शिरपा?
काय नाही बसलोय असंच.
तुकाराम काय निवांत आहे काय?
काय नाही बा, निवांत या.
हा निवांतच आहे की आबा,
बरं माझं एक काम होतं, जरा दिवाळी तोंडावर आली, म्हणलं घरचं थोडं काम करायचं होतं.
बोला की. हा
काय होतं काम?
काय वगैरच?
आ, काय आता राहणार घरात धुवायची आहे ती, कुठं काय दोन दाणं धुवायचं आहे.
हो हो आबा करतो करतो.
हा मग किती असेल पैसे?
दोन दोन हजार दे की.
दोन दोन हजार.
आला का दोन दोन हजार असते ते.
अहो आबा दोन दोन हजार अहो किती आहे तुम्ही बघा की तुमच्या घर किती मोठं आहे.
नाही मोठं आहे घर म्हणा, पण थोडं कमी केलं तर बरं होईल.
हा मग आहे नाही की आबा.
आणि शिरप्या तुला दोन हजार मिळते आणि तू काय करते दोन हजाराचे कपडे आण आणि संजू भाऊच्या मिळून लाईन हाण.
आयला काय का बोलतोय का तू?
आला का तुमचं काय चाललंय आणि माझं काय चाललंय का ऐका की माझं बी थोडं, का तुमचंच काय बोला.
मग का मग बघ मग इसार दे की.
आबा
इसार होय.
हा
इसार आता कामच नाही केलं तर इसार जा आधी होय.
आधी इसार असतो चौकड कुठं बी कुणाला विचार की.
आबा करतो म्हणजे बस ना. अहो, मला बी कपड्याला पैसे लागायचे, आता दिवाळी आली जवळ.
अरे कपड्याला पैसे देणार मी संध्याकाळी देतो की तुमचं माझं काम झाल्यावर.
बर बर चालतंय चालतंय, आलो म्हणजे बस ना कामाला.
पण किती द्यायचं नक्की सांगा.
चार हजार आपा, दोन
चार द्या की,
हा चार हजार असते द्यायला का?
हजार त्याला दोन असू दे राव, लय काम आहे आबा.
दोन दोन हजार द्या.
नाही नाही थोडं कमी काय तर करावं लागतं त्याला.
नाही नाही असू दे. अहो द्या राव, तुमच्यासारख्या मोठ्या माणसाला दोन चार हजार लय वय तेव्हा.
बागायतदाराला चार हजार लय येतोय.
पाहायला बरं बघावं लागेल मग बघतो.
बर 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 चालतंय चालतंय.
पण नक्की हा, नाही
तुम्ही
हो या अहो
तर नाही आलं तर मी ब- का मला दुसरा बघा बाबा.
तुम्ही तुम्ही मोर व्हा, तुम्ही मोर व्हा, माझं जरा काम आहे.
आलोच आम्ही.
बर बर आलो.
आणि शिरप्या तू कशावर नेली त्या मेहुणीला?
सायकल नेली येड्या का काय तू?
पण चालवत का बसून?
चालवतच नेली का गप्पा हाणत लय गप्पा हाणत तुला काय जा नव्हते म्हणून तर सगळा खेळ झालं.
आणि हवा नव्हती काय तुझ्या सायकल? मग तुझ्या टायरचे कायमचीच बोंब आहे, हवाच नाही. चल चल आबाला घोडा लाव.
आलास? घे पाणी बिनी पी. अरे त्या तुक्या त्या तुक्यावर लक्ष ठेवतोय का नाही?
काय तुम्हाला त्या तुक्याची गत सांगू, ते शिरप्या आला खालच्या आळीचा आणि कुठल्या बाईचा विषय काढला त्याला गेला घेऊन पितवून तिकडं.
अरे ते काय कामाचे ते का शैनी? हा कुठेतरी नुसतं फिरत बसणार.
तुमचातले येस त्याच्यात तुम्ही दिले त्याला पैसे,
अरे त्याला ते ट्रॅक्टर धुवायला सांगितलं होतं.
काय धुतलं नाही त्यांनी, त्याला धुवायला लावत होतं तेवढ्यात शिरप्या आला तिकडून, काय त्याला पितावलं ते गेला घेऊन तिकडं त्याला.
हा त्याच्या आल्या तुक्याच्या तुक्याने जरा राडत केलाय. काय करतोय? काम चुकारपणा करतोय, पैसे नेतोय, रानात काय काम करत नाही काय नाही. हा
अहो त्या शिरप्याला काम नाहीत, त्याने काय याचे कारण होते आपल्या इथं.
त्याला बघायला पाहिजे शिरप्याला.
नाही नाही मी बघतोच त्याला आता.
लोक आता तू काय कर, रानात नालाय थोडा आराम कर, फ्रेश ब्रेश हो. हा मी बघतो त्या शिरप्याला बिन तुक्याला बघतो, चांगली हजेरी घेतो त्यांची.
तुमचाच लय विश्वास त्याच्यावर, आता बघा तुम्हीच.
अरे रडायला होतो आता, दिवाळी आली, पैशाला येणार आहे ती. सांगतो बरोबर त्यांना कसे कामं करायचे, काय करायचं, कुठे फिरायचं असतं.
अहो पण फादर तुम्ही कोणा पण नका विश्वास देत जाऊ.
अरे माणसं बी लागते आपल्याला बाळा. हा
अहो असली माणसं नाही उपयोगाची आपल्या.
बर बर जातो, आराम कर. हा हे पाणी घे. त्या तुक्याला आणि शिरप्याला गाठला पाहिजे. हम्म ही काय नुसती पैशाला भरती आहे.
अरे तुकाराम कसा लागा जाडतोय लागा, व्यवस्थित झाड की.
आबा माझं नाव तुका, पण काम करताना लावीन तुका.
अरे नाही तो का तू थोका लावणारच दिसतोय, पण व्यवस्थित कर. ए शिरप्या, अरे खाली बघून झाड केला का कसं दिसतंय ते, घाण
शिरप्या
आबा दिसते का तुम्हाला, दिसते का?
दिसते काळी जार.
शिरप्या हो, ह्याच्या आधी कवा जाणले आबाने?
हा हा मग हा बा काय राव, किती दिवसाचा आहे बंगला का तुम्ही साफ केला नाही?
दहा वर्ष तर झालं ना का, किती मळ्या.
पटापटा उरका लागा, मग मला दुसरं काम आहे.
अहो झालं तुम्ही नका,
उभं राहून काम करून घेणं मला लागा परवडायचं का?
हा तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात. शिरप्या आणि तू का असल्याव.
तुमचं कामच चकाचक करून देतो.
हा मग
बरं आबा, एक महत्वाचं बोलू का?
बोल की.
आता लक्ष्मीपूजन आलंय राव, बघा की एखादी पोरगे फिरगे कवर एकटं राव.
आला का कशाची पोरगी, आता तो काय काम करतोय?
हा तुमच्यात कामाला आहे की झाड आहे दोन आहे.
माझ्यात कामाला लाव म्हणजे मला लाव घोडा बघून पोरगी
अहो आबा तसं नाही, आता त्याचं वय होऊन जायला लागलंय हो.
आबा आबा एक काम करा की शिरप्याला बी बघा, दोघं बिगर लग्नाचंच वळूया आम्ही.
ना बघू पोरगी पोरगी. अरे तुम्ही काम करत नाही व्यवस्थित, एखादं काम केलं का सडणार तुम्ही?
हे तुम्ही का काय झालं की कामाचं इशी येतो तुमचा. हे का
पण शिरप्या
मग पोरगीला पोरीला काय सांगायचं मी?
दोघं तुमच्यात चालानी म्हणायचं घर झाडा ही करायला.
तुम्ही घरचाल पोरी आणि मला लावतेली घोडा, मला आधी विचारतील काय काय करते ते पोर, म्हणलं काय सांगणार मी?
आपण तुमच्या बोकांडे आम्ही कशाला बसून देऊ, मी आहे ना तू क्या बोकांडे बसाय.
हा लगा हाय गड्या, असा काम करतोय हितले तर थोका हाणतोय.
तुम्ही आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचं काम होईल, सगळं होईल व्यवस्थित. आणि लय बोलला तर मग मी तुकाला घेऊन जाईना मग.
मग सकाळी सावकाराला लावलाय चुना, मग अध्यक्षाला बी लावलाय चुना.
सावकाराला लावला असेल चुना, पण त्याचा उपयोग आहे का तसा? प्रत्येकाला चुना लावता येईल.
अरे त्या सुकाळीच्या, तुला बंगल्यावर लाइटिंग टाकायला सांगितली तर काय करतोय तू?
का हो अध्यक्ष? अहो तुम्ही हजारात तुमचं काम परवडलं नाही, आबाने दोन हजार दिलेत आम्हाला.
मग आमच्या कामाला काय घोडा लावतो काय तिथं तू?
लाव की तुमचं बी करू की काम, पण अजून दिवाळीला दोन दिवस टाइम आहे, तर आबाने आधी ऍडव्हान्स दिला, मग आबाचं करू, मग तुमचं करायचंय, मग सावकाराचं करायचंय, अख्ख्या गावाची कामं करायची आहेत.
भाड्या तुला पैसे लागले तर कसा गांडीला पाय लावून पळत येतो माझ्याकडं. काम कोण करल?
असं ते आदेश.
करतो की अध्यक्ष.
ए तुकाराम, अध्यक्षाचं काम कशाला मागं ठेवलं सगळ्याच्या?
अरे परवडलं नाही, हजार देतो, ह्याने दोन हजार दिलं ना, आपला फायदा बघायचा. दे टाळी, दे टाळी तू.
अध्यक्ष तुम्ही तरी काहीतरी वाढवा की. हा
अहो ती येतेली कामाला येतेली, पण आता हितलं बी काम करून येतेली.
अरे गावात थोडं गावात काही काम करायला गेलं तर पळून आला इकडं पैसे घेऊन.
अहो
उभा राहून काम करून घ्यायची असते ते असल्याकडून. आता मी उभा आहे का नाही?
काम बंगल्याला जर लाइटिंग टाकून नाही दिली ना,
पण अध्यक्ष बर का शिरप्या, दे टाळी.
हम्म
मी अध्यक्षाला गोड लावला, त्याच्याकडून हजार, आबाकून दोन हजार, म्हणजे चारात पाच हजार रुपये गरगरीत दिवाळी दोघाची अडीच अडीच वाटून घेऊ.
मग काय? अरे यार मला कपडे शिवायच्यात मग येड आहे काय?
आणि ते मिळवणीसाठी
माझ्याशी बोल. जर बंगल्याला लाइटिंग नाही लागली ना, जसा बल्ब उडवतो ना तसा तुला उडवल मी, कळला का?
अरे बाबो,
तशी येळ नाही यायची अध्यक्ष, तुमचं काम करतो की आबाचं फक्त दोन तासच राहिले, तशी येळ नाही येणार
अध्यक्ष तुमचं काम करणार म्हणजे करणार. ए दर झाडू.
येतेली बरं का अध्यक्ष, येतेली येतेली.
अध्यक्ष.
माझं घेतो आधी काम करून घेतो, नाही तर मला बी लावतेली वाडा.
तुम्ही सांगता म्हणून जातो, नाही आदर आला तर तुम्ही विचार करा.
हो येतो अध्यक्ष येतो.
येतेली येतेली.
ए आबा काढा दो चार हजार आबा.
काय करा द्या की आता काम झालं की
ए आला का चल, आधी झाडलं नाही ते काळ दिसते का?
अहो चार हजार काढा आधी.
या चार हजार आधी.
या सकाळी गेले राणे, अजून कसं काय आले नाही?
दाजी, ओ दाजी, तुम्हाला चहा देऊ का?
हा हा अरे तुझं काय सगळं अख्खं खानदानच येड आहे काय ग?
ऐक,
हा
आता काय झालं? तुम्हाला चांगलं विचारलं ना चहा देऊ का?
अरे तुला हे दिसतंय का मी काय करतोय ते? हा दारू पितोय ना मी, दारू पिताना मला काय चहा बसते का?
मग काय बी करताय दारू बरोबर चहा प्यायलं तर?
अरे येड्याचा बाजार आहे का काय? हा हे येडे तू, मला चहा बी काय नको. काय करा माहित आहे का, तुला नंतर सांगतो.
तुम्ही मला काय सांगू नका. आले मी ताईला भेटायला, ते ताई तर अजून सकाळपासून आली पण नाही, आणि जशी आली ना तशी मला तुम्ही कामाला झोपले घरात.
बरं का मयुरी, विषय असा झालाय की थोडं जरा उशिरा लग्न करायचं होतं, एकदम व्यवस्थित झालं असतं. हे नाही दळवदे गळ्यात नसताना पडले तुझी बहीण, तुझ्या संग केलं असतं तर एकदम जकास मस्त झालं असतं बघ. काय का नाही?
हा का दाजी, ही दारू बिरू पिणारी माणसं मला आवडत नाहीत, आणि तरी बी जरी माझं लग्न तुमच्याबरोबर झालं असतं का नाही तर मी तुम्हाला झाडाला उलट टांगलं असतं त्या.
हा हा हो का हो का हो का हो का. मला वाटलं ती तुझी मोठी बहीणच आगाऊ आहे, पण तिच्यापेक्षा तू दुप्पट आगाऊ आहेस.
मग तुम्ही असलं असलं आम्हाला आगावच पाहिजे की राहिला,
हा तुमच्यासारख्या बायका मिळाल्या आणि नवरा दारू पिऊन पडतील नंतर काय करतील?
आणि तुमच्यासारखं नवरा भेटलो आम्ही तुम्हाला मग झाडालाच टांगू की.
हा बरं का मयुरी, एक काम कर, चहाचं राहू दे ते सोडून आपल्याला मस्तपैकी स्वयंपाक बनव जेवायला.
हा
काय जा.
आवड आहे ह्या माणसाचं.
बरं का अध्यक्ष, पहिला मेन विषय या संजयाचा. ह्या संजयानं मला येडं केले, म्हणजे पदरचे पैसे देऊन ना बोटाव नाचावले, दारू पितो काय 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 करतोय, लय राडा केलाय.
सावकार याला कारणीभूत तुम्ही आहे. तुम्ही जर त्यांना पैसे पाणी दिले नाही ते दारूदारपाडे पेतील का? ते दारूदारपाडे पेता मग आमच्या जीवाला ताण होतो ना, आम्ही कोणाकोणाचे तंटे मिटवत राहायचे. तुम्ही थोडं पैसे देण्यावर आळा घाला.
नाही नाही तुमचं बरोबर आहे, पण कसं आहे गावातली गोरगरीब जपावं लागतात आपल्याला.
अहो हे गोरगरीब डोक्याला लय ताण देता ना.
ताण नाही, त्या संजयानं माझे मला याड लावले, पितोय काय गावात नाटकं
कशात अंकल बरं
अरे काय सिद्धू, काय चाललंय तुझं?
काय लावल्यात.
बघा, आता कॉलेजवरून आलोय बघा, सुट्ट्यांसाठी दिवाळीला इकडं गावाकडे आलोय बघा.
शाळा शाळा वगैरे व्यवस्थित चालू आहे ना तुझी?
व्यवस्थित चालली सर.
बर, काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही फादर, तेवढं दिवाळीच्या शॉपिंगला मला पैसे पाहिजे होते, तेवढं मला सोडा.
थोड्या वेळानं आम्ही गप्पा मारतोय, देतो तुला आता आल्यानंतर. हां.
दर सिद्धू.
जा तू, तुला पैसे देईल थोड्या वेळाने मी.
सावकार
का राणी, काय आले?
काम होतं जरा तुमच्याकडे.
कसलं काम आहे माझ्याकड?
अहो आताच आले भावाकडनं मी गेली होती सकाळी, पण काय झालं भावाने काय पैसे दिलंच नाहीत अहो मला.
बर बोलत राहा.
तर थोडं मला पैसे पाहिजे होते दिवाळीसाठी, पोरांना कपडे घ्यायचे होते.
हो राणी, पैसे सोडून बोल, बाकी तुला सगळं काय मिळेल इथं. पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. हं?
का हो साहेब, हातपाय धु तुमचं दाबायला आमच्या नवऱ्याला लावती की.
अध्यक्ष, ही नवरा बायको दोन आहे ते ना, गावात एक नंबरचे गोंडाळ आहे ती, एक नंबरची गोंडाळ आहे ती. गरज लागली की सावकार दिसतोय आणि माग माग सावकाराची टिंगल सगळी. आणि जर मागा गेलं का नाही तर मला भिकारी म्हणतात.
पण सावकार मी काम करते का नाही बरं तुमच्या रानात?
राणे बघ, मला काय सुद्धा सांगू नको. तुम्ही दोघं किती चालीच आहे, किती मला त्रास दिलाय माझ्या जीवाला माहित आहे.
मागच्या वेळेस आख्या त्या एकरातली मका मी एकटीने काढून दिली की हो.
काम करते तू, नाही असं नाही.
मग
त्या सांच्याच्या नादानं तुला बी किडा उठतो, मला घरी हेलपाट मारावं लागतात. रानात वाट बघून बघून माझ्या कामाच्या गोडा लागतो सगळा.
हो का हात जोडून मागते, ही दिवाळी आली सणसून मोठा लेकरा बाळांना कसं उपाशी ठेवू आता मी तरी सांगा बरं.
आली तशी एक चा करायला सांगतो, जेव दोन आता जेवायला सांगतो दोघाला, आणि तू निघून जा.
सावकार जाऊ द्या बिचारे, देऊन टाका, लहान लहान लेकर आहे.
हा
अध्यक्ष तुम्हाला माहिती ना,
अहो दुसऱ्यांना दारू दारपाडे प्यायला पैसे देता कधी आहे ना, सुखाचे पण कामं करत चला, देऊन टाका बिचारीला, जाऊ द्या,
आणि काम करते
अध्यक्ष त्यांच्या तोंडाकडे बघू नका राव, ती गायवानी दिसतात. लय वेळा मी त्यांच्या मेहरबानी केली, लय वेळा मला रडकुंडी आणलंय त्यांनी.
देऊन टाका, जाऊ द्या, बिचारीचे लेकर आहे, लहान लहान पोरं आहे सावकार,
हो का सण आलाय म्हणून तुमच्या मागं लागली, नाहीतर मी कुठं कामाला गेली असते. आता तुमच्या रानात हाय काम लय मोठं म्हणून आली मी. सण झाला की तुमच्या इथं कामाला येईन.
राणे बघ, तुला आता सांगितलं जेव, चहा पाणी पी, तुला साडी नवी घेतो, पैशाचं काय नाव काढू नको आपली, तुझा तुझ्या मार्गानं. तेच चाललंय आता, त्यासाठी तर अध्यक्ष आले तिथं. हा तुझ्या नवऱ्याचंच चाललंय गुण.
पाया पडते सावकार. आता नवरा पेताड आहे मग काय मी हाय का हो? मी करतेच की कामधंदा.
नाही नाही, माझ्याकडे काय पैसे नाही तर तू काय गळ घालू नको पैशाला.
हा
तुम्ही मला रडवलंय, मी तुमच्यासाठी लय केलंय, पण तुम्ही मला प्रत्येक टायमाला खड्यात घातले.
लेकरा बाळांकडे तरी बघावं सावकार, माया दया येऊ द्या जरा.
हा नको नको काय. हो अध्यक्ष,
देऊन टाका सावकार, ती लहान लहान पोरं आहे मागताय तर देऊन टाका बिचार. ए बाई, वेळेवर त्याचे पैसे आणून द्यायचे सावकारचे,
अहो द्यायचं नाही काम करून मी फेडते, विचारा त्यांना.
नंतर ते सावकार मला बोलला नाही पाहिजे, माझ्या शब्दावर देतोय तो पैसे.
सावकार मी काम करते का नाही? काम फेडून टाकेन मी
सावकार
अहो
पैसे.
सावकार देऊन टाका, माझ्या शब्दावर देऊन टाका.
ऐका की अध्यक्ष, हो का द्यायचं काय नाही, आपल्याकडे भरपूर पैसे आहे, पैशाला काय कमी आहे?
ह्या दोघा नवरा बायकोकडे नका बघू, त्या लहान पोरांकडे बघा, देऊन टाका बिचारला, जाऊ द्या लहान पोरं.
ऐका की मी नाही म्हणत ना, आता तुमचा शब्द, तुमच्या शब्दामुळे मी त्याला पैसे देतोय, नाही म्हणत नाही. पण काय सांगतो माहिती आहे का, ही पैसे देत नाहीत माघारी, ड्रामा करते ती, तो सांजा पिऊन पडतो आणि ही राणी त्याला सामील आहे सरळ सरळ.
सावकार
तो संजू या बाईचा नवरा आहे का?
हा
हा बरोबर बरोबर बरोबर. आता संजूना नाकात दम आणला या गावच्या.
बरं, किती पाहिजे तुला?
अहो आता माझी तर लय अवस्था बेकार केली, पण आता लेकरांसाठी सगळं काढावं लागतंय, काय सांगायचं.
आणि सावकार मी खरंच तुमचं पैसे एक रुपया ठेवायची नाही.
किती पाहिजे ते सांग आता.
पाच हजार रुपये द्या, दिवाळीला लेकरा बाळांना कापडं घेते, त्या सासऱ्याला घेते काहीतरी.
बस होतील का पाच हजार?
हा बास मग भागावते तेवढं.
पण एक सांगतोय, पैसे ही मी मागाय घरी येणार नाही, घरी कामावर यावं लागेल तुला.
कामावर हो का सण झाला की मी दुसऱ्या दिवशीपासून कामावर येते.
हा
हो का मी बी पैसे मागाय गेलती पण भावाने काय दिलं त्याचं बी काय भागलं नाही त्याचं बी ह्या महिन्यात.
हे बघ, काम नाही केलं नवरा बायकोला मी बांधून आणीन. म्हणजे दिवाळी अमकय तमकय. आता त्या पोरी लेकराच्या तोंडाकडे बघून मला बी वाटतंय द्यावं.
नका एवढं बोलू, देऊन टाका. देईल ती बाई आणून पैसे, देऊन टाका.
करते करते करते.
काय करतो तू आता जा, पोराला पाठवतो बँकेत आणि थोड्या टायमाने एक अर्धा एक तासान तू माघारी ये, तुला देतो. हा जा.
हा हा हा
ही आता गाया वया करत्यात, तुम्हाला माहित नाही.
सकाळपासून आपण फिरतो या पैशासाठी, पण आता कपडेही घेतले ते. आता उद्याच्याला आपण काय करू, बाजार हे भरू आणि खाया प्यायला करू. हा
उठ उठ उठ. किती बारा तुला सांगायचं राजा नाही कुठे त्यांनी तुला काय
आ आपा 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 राहू द्या राहू द्या, का मारताय? अहो मारू नका, मारू नका सरका.
ए
सांगायचंय
सणासुदीचं काय मारताय तुम्ही?
हे बघ, या आयुष्यालाच गेलंय आपल्या.
आपा
किती बारा सांगायचं झालं तुला?
सणसूद खाऊ द्या जरा आता नीटनाटका गा बसा.
हा हे वय नाटकं लावलेत तो.
ए
हा नीट उभा राहा.
आपा महाराज नाही काय?
नीट उभा राहा.
का मारताय तुम्ही पण?
बघ की कसा रानात सणासुदीचा चालवलाय त्यांनी.
का आता हे काय एक दिवसाचं रोजच आहे की ह्याला काय तर झालं?
अरे वाय थोडं माणसागत वाग वाय.
आपा महाराज नाही काय?
अहो तुम्ही उभा राहा नीट आधी, सरळ उभा राहा, पडचाल लागल काहीतरी उद्योग.
आई
अगं बाय बाय बाय, दीदी कवा आली?
बघा
बरीच
कुठे गेलती मी?
याला चांगलं.
ए
अगं पण मा तिकडून गावाकडनं कधी आली?
मी सकाळीच आली या, सकाळपासून तुझी वाट बघते मी.
अयो बरीच का?
अरे तुला ही पाहुणी
बरीच का?
हो बरे, तू?
रावळी आल्यात घरी, नीट व्हायच राहा.
अगं मी जरा गेलती, कापड चोपडं आणायचे ते पोरांना म्हणून गेलती. हा हे काय
होय, मग मला काय आणलं सांग?
ए अरे
आता मला काय माहित तू यायची, आपण जाऊ की आणायला.
नक्की ना?
नक्की जाऊ.
चालतंय.
अय्या मावशी, तू कधी आली?
मी सकाळीच आले, तुमचीच वाट बघत होती.
कुठे गेल तू? कुठे गेले?
अगं सकाळपासून यांचं, सकाळपासून
कुठे गेलती का राणी खरंच सकाळ धरणं?
काय
काय सांगू आता तुला, काय सांगाल तेवढं कमीच आहे.
हा कुठे गेलती सकाळ धरणं?
अव
आपा त्या
हा
ऐका
चापटा
चापतो तुला चाप ठेवीन.
अहो सकाळ गेले.
हो का, पोरीला घेऊन गेले होते भावाकडे, त्याकडे काय पैसे भेटले नाहीत.
हा कुठे गेलती? बर बर.
मग पुढं मी माझं मी केलं जरा इकडे खबर डबा आपलं काम धंद्यावर उचललं पैसे आणि पोरांना कापड घेतली
हा हा. अरे नीट उभा राहा. हा पडतो का माझ्या?
आणि ह्यांना पण तीन गुंड्याचा शर्ट आणला.
लेटच आहे.
हा हा
तुम्हाला बी आणलेत, मी सगळ्यालाच आपल्याला आणले. तर सणसूद, हा सणसूद आलाय म्हणल्यावर
मला बी आणलेत काय? अरे लाज धरवायच लाज.
मी माझंच पैसे नेला ते खिशात.
तुझं नेलं का?
काय करावं बाया, लय की कुठल्या बँकेत ठेवलं
माझे पैसे
तुमच्या पैशात
होतं?
माझे पैसे
खिशात होते का पैसे? आणि
आला का ह्यो काय आता सांगायचंय?
खिशात होते का? आपा माझ्या खिशात पैसे होते की?
होत होत घालायला पिऊन.
जाऊ दे आप्पा, सोडा त्यांना, चला घरात आपण कपडे बघू.
माझ्या बहिणीला तर त्रास नाही ना दिला दिवसभर तुला काय?
कामाला झोपली आल्यापासून.
काय लाज आहे काय माणसाला?
अगं तूच नव्हती घरी म्हणजे कोण करायचं होतं मग?
मग काय उपाशी मेला असतं एक दिवस, काय बिघडलं असतं वय?
ए
चल
जाऊ दे, चल ताई घरात तू.
चला चला, चल
चल चल घरात.
ए चल चल.
चल ए, चल जा दीदी मावशी बरं.
चल चल चल, मी आणतो याला घरात, तू चल.
ए चल घरात तू चल.
किती सगळं घरात
ते घाला बाटली कुठं चालवली?
हे देते वतून आता.
देव होतो तिकडे. आणि चल रे, ए चल, चल नीट नीट चल, नीट चल, चल नीट. चल उठे.
हा नीट बोलायचं.
चल.